आपण कांदा कटिंग करताना ना डोळ्यातून पाणी येतं, त्यासाठी तुम्हाला काही मी टिप्स सांगणार नाही, कारण कांदा कटिंग करताना डोळ्यातून पाणी यायलाच पाहिजे.
या डोळे साफ
आल्यानंतर काय होतं, डोळ्यातली घाण निघून जाते.
डोळे साफ होतात.
डोळ्यातली घाण निघून गेल्यानंतर डोळे साफ होणारच.
नमस्ते, मी भारती. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आज आहे ना दिवसभर आहे ना पाऊस पडतोय, म्हणजे कालच्यापासूनच चालू झाला रात्रीपासून. तर आता आहे ना संध्याकाळची वेळ आहे, तरी पण पाऊस पण आहे ना म्हणजे जोरातच चालू आहे. पावसाला पण जोर चांगला आहे. तर आम्ही आहे ना आता झोपून वगैरे उठलो आहे. तर असं वातावरणामध्ये आहे ना गारवा निर्माण झाला आहे. तर या गारव्यामध्ये ना म्हणजे असं या वातावरणाच्या गारव्यामध्ये ना असं काहीतरी गरम गरम असं खाऊसं वाटतं. तर असं वाटतं म्हणजे असं गरमागरम अशी भजी वगैरे, भजी गरमागरम आणि त्याबरोबर चहा, असा माझा बेत चाललेला आहे. पाऊस पण आता आहे ना थोडं थोडं चालू आहे बारीक असा, आणि वातावरणामध्ये पण छान असा गारवा आलेला आहे. हे बघा, छान वाटतं सगळीकडे असं हिरवंगार वाटतं आणि गारवा पण बऱ्यापैकी आलेला आहे वातावरणामध्ये. तर त्यावेळी ना असं मस्त गरमागरम असं काहीतरी खाऊसं वाटतंय. तर त्यासाठी म्हटलं चला आज तर मग म्हटलं कांदा भजी करूया आणि त्याच्याबरोबर गरमागरम चहा. हे बघा बाहेरचा व्ह्यू बघा कसा दिसतोय.
कालपासून ना मुंबईला ना भरपूर पाऊस लागतोय. म्हणजे आज तर त्या गुगलवाल्याने ऑरेंज अलर्ट दिला होता मुंबईला, आणि त्याप्रमाणे ऑरेंज अलर्टप्रमाणे पाऊस चांगलाच पडला आणि चालू पण आहे सकाळपासून, चांगलाच चालू आहे.
चांगलाच चालू आहे पाऊस.
आणि आम्ही काही घराच्या बाहेर पडलो नाही, त्याच्यामुळे कुठे पाणी भरलं कुठे नाही भरलं ते पण आम्हाला एवढं माहिती नाही. पण बातम्यांना वगैरे दाखवत होते तिकडे अंधेरीला वगैरे की कुठे बात पाणी वगैरे भरलेलं. आणि आज जायचं होतं आम्हाला बाहेर, पण त्या पावसामुळे आम्ही कॅन्सल केलं. बोला कुठे मधून मध्येच अडकून राहण्यापेक्षा कसं मुंबईला कसं जर जास्त पाऊस वगैरे पडायला लागला ना तर काय होतं, ट्रेन बंद बंद म्हणजे एकदम बंद झाल्यासारखं एकदम स्लोली चालतात, किंवा पटरीवर त्या पाणी वगैरे भरतं ना मग सेंट्रल लाईनला वगैरे, त्याच्यामुळे बिनकामाशिवाय घरातून बाहेर न पडलेलं बरं पावसाच्या वेळेस, जास्त पाऊस असेल त्यावेळेस. तर आज पावसाचं निमित्त साधून भारती बनवणार आहे. काय बनवणार आहे भारती?
कांद्याची भजी मस्तपैकी.
कांद्याची भजी.
वातावरणात पण गारवा आलाय ना, तर असं काहीतरी गरम गरम असं खाऊसं वाटलंय. तर म्हटलं कांद्याची भजी आणि चहा छान.
कांदा भजीचं प्रिपरेशन चालू झालं आहे, कांदे कटिंगपासून.
कांदे कापून घेते.
खेकडा कांदा भजी बनवणार का गोलवाले बनवणार आहात?
आता बघूया खेकडा चाल खेकडा कांदा भजी हां तर कसे बनतायत ते बघूया.
जसे येतील तसे.
पण भजी पाहिजे मस्त भजी खाऊशी वाटले.
आपण कांदा कटिंग करताना ना डोळ्यातून पाणी येतं, त्यासाठी तुम्हाला काही मी टिप्स सांगणार नाही, कारण कांदा कटिंग करताना डोळ्यातून पाणी यायलाच पाहिजे.
या डोळे साफ
आल्यानंतर काय होतं, डोळ्यातली घाण निघून जाते.
डोळे साफ होतात. <laughs>
डोळ्यातली घाण निघून गेल्यानंतर डोळे साफ होणारच.
कांदा मी कटिंग करून घेतला आणि त्याच्यानंतर ना बारीक मिरची पण चिरले आणि त्याच्यामध्ये ना थोडी टेस्ट म्हणजे कोथिंबीर पण टाकणार आहे.
कांदा भजीसाठी कटिंग झालेलं आहे. कांदा, मिरची, कोथिंबीर,
आता ह्याच्यामध्ये आहे ना मॅ मीठ ॲड करते. याच्यामध्ये मी थोडं मिरची टाकली आहे तर याच्यामध्ये तिखट जास्त नाही टाकणार, थोडंसं टाकते आणि थोडीशी हळद आणि आहे ना ते ना छानपैकी ना मिक्स करून घेते, जेणेकरून ह्याला ना पाणी सुटेल ना, मीठ वगैरे टाकलं त्यामुळे. मग ते पाणी सुटलं ना की त्याच्यामध्येच मी बेसन भिजवणार आहे, म्हणजे बेसन टाकणार आहे. एक्स्ट्रा त्याच्यामध्ये पाणी ॲड नाही करणार. तर याच्यामध्ये एक्स्ट्रा पाणी ॲड केलं ना की तेल आहे ना खेचून घेतं, त्यामुळे ना याचे तेलकट होतात भजी वगैरे.
भजी तेलकट होतात. आणि आम्ही शक्यतो ना हे बेसन आहे ना घरीच घरीच बनवतो, म्हणजे चणा डाळ किंवा वगैरे देऊन, बाहेरच्या रेडीमेड आणत नाही, घरीच तयार करून चक्कीवर दळायला देतो.
हो घरीच बनवतो दळायला, म्हणजे
सगळेच बनवत असते, जस्ट एक सांगतो तुम्हाला, पण ते स्वस्त पण पडतं, मस्त पण पडतं.
ह्याला आहे ना पाणी बघा सुटायला आलं आहे.
कांद्यामध्ये पाणी असतं, त्याच्यामुळे कसं वेगळं टाकायची गरज नाही आहे.
नाही एकदमच म्हणजे असं जास्त सुकं होत म्हणजे असं सुकं झालं असेल ना तर थोडंसं ॲड करू शकतो, पण जास्तच लगेचच पाणी टाकलं आणि भिजवलं ना त्या पाण्यामध्ये तर पूर्ण तेल आहे ना पूर्ण शोषून घेतं ते.
भजी ऑइली होत असते.
हां आता याच्यामध्ये मी आहे ना बेसन टाकलेलं आहे आणि ना चांगलं मिक्स करून घेते आणि थोडं म्हणजे एक दोन मिनटासाठी तसंच ठेवलेलं. तोपर्यंत मी आहे ना ही कढई तापत ठेवले, त्याच्यामध्ये तेल टाकून, म्हणजे तोपर्यंत कसं हे तेल पण तापेल आणि हे आपलं पीठ पण तयार होईल भजीचं. इथे भजी बनवायची पण तयारी चाललेली आहे आणि बाहेर पाऊस पण छान पडतोय. मस्त मस्त वातावरण, मस्त म्हणजे वातावरण मस्त असं गारवा पण आलं आहे असं. आणि गर त्याच्याबरोबर असे गरमागरम भजी. तेलामध्ये ना थोडंसं पाणी राहिल्यासारखं झालं ना, त्यामुळे आवाज पण येतोय. ते पूर्ण तेल तापल्याशिवाय ते आवाज कमी होणार नाही. आता हे आपलं मिश्रण आहे बघा असं.
भरतीचं पीठ मळून झालेलं आहे,
हो, तेल पण तापलंय
तेल पण तापलेलं आहे,
आणि पावसाचा जोर पण वाढलेला आहे.
पावसाचा जोर पण वाढलेला आहे. पावसाचा जोर वाढला आहे आणि भारती भजी करायचा जोर लावला ना.
<laughs>
ओके, भजी तेल पण चांगलं तापलं.
त्या साईडला आहे ना चहा पण ठेवते आणि याच्यामध्ये आहे ना आता मी चहा पावडर आणि साखर टाकले आणि गवती चहा पण टाकते मस्त. इथे झालेत माझे भजी तयार. हे कोणते भजी तयार झालेत?
खेकडा भजी आहेत ते, गोल गोल पण दिसतात, थोडं खेकड्याचा आकार पण दिसतोय, पण जास्त खेकडा भजी आहेत.
खेकडा भजी झालेत ना, खेकडा भजी.
ते पण ते सगळे करून घेते मी. ह्याच्यामध्ये ना चहा ही एकच कप आहे, कोण घेत नाही.
तर भजीची सेकंड बॅच चालू आहे. पहिली बॅच बाहेर आले, ही बघा पहिली बॅच. आता सेकंड बॅच, सेकंड बॅचला थोडं तेल जास्त तापलं ना, त्यामुळे लवकर होईल सेकंड बॅच. कांदा भजीला कसं तेल थोडं जास्तच तापलं पाहिजे, म्हणजे कलर चांगला येतो.
खूप नरम व्हायला नको, हे बघा हे कुरकुरीत झाले.
कुरकुरीत झालं ना. तिकडे चहाला पण कड येतोय, इकडे भजी पण तडतडतात. त्यात चांगलं फुल आहे.
एक भजी आहेत नाही बघा कसं कुरकुरीत आवाज झाला, हो कुरकुरीत झाले.
संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये चहा आणि कुरकुरीत भजी आणि सोबतीला पाऊस आहेच.
छान माझे आहेत ना हे भजी झालेले आहेत, गरमागरम भजी आणि हे गरमागरम चहा, गवती चहा टाक म्हणजे गव गवती चहा टाकून बनवलेली चहा, गवती चहापात असते ना ती टाकून बनवलेली चहा,
आणि भजी एकदम डिक्टो डिक्टो काय एकदम जशीच्या तसे हॉटेलसारखेच दिसतात दिसत आहेत आणि चवीला पण असणारच.
तसेच झाले आहेत चवीला पण.
ओके.
आणि गरम
आणि चहा, चहा तर दिसायला चांगलीच वाटते, फाय स्टार सारखी, पण भजीला थ्री स्टार आहेत. ओके, चला तर मग त्याची टेस्ट करून बघूया.
आवेगला ना त्याचा
आणि आवेगचा मित्र पावसाबरोबर भजीचा आनंद घेत आहेत, कांदा भजीचा.
क्या मिला हमें?
पण त्यांचं लक्ष आहे
चलो चलो चलो। हमारे पास चार स्क्रैप है,
T V.
T V.
Right? चार स्क्रैप से तो हम लोग ये अपना आर्मर कर सकते हैं। बढ़िया बढ़िया भाई, काम बढ़िया हो गई अपने
टी व्हीला काय फ्री फायर
Free Fire horror game.
लिए train भाई, मानना तो पड़ेगा।
Horror game काय लावतात आणि काय.
मुझे आवाज आ रही है?
चालेल, टी व्ही बघता बघता भजीचा आनंद घ्या.
I think हम लोग को यही रोकनी पड़ेगी अपनी ट्रेन, क्योंकि आगे
छान झालं भजी, कुरकुरीत झालं.
भाई यहाँ पर आए हैं तो हमें भूतिया आवाज आ रही है बहुत।
कसे झालेत भजी?
अरे यार मैं तुम्हारी जर्नल लेके आऊँ यहाँ पर।
कुरकुरीत
यहाँ पर एक लिटरली एक एक ट्रेन है जिसके
चांगले झाले, हॉटेलसारखेच झाले.
झालेत ना? मीठ पण छान लागले ना?
हुई है। मैं इसकी जर्नल लेके आऊँ भाई,
म्हणजे मीठ वगैरे सगळं चांगलं आहे, चांगलेच झाले.
चांगलं कुरकुरीत लागतात ना? चांगले झाले.
किसने बना दिया भैया को, मैं मजाक नहीं कर रहा हूँ यार।
बरोबर. तुर्तास आजच्या व्हिडिओला इथेच पूर्णविराम घेऊया आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. Bye bye.
Bye. Bye.